आपण पाहिलेलं आहे आम्ही आज अर्ज दाखल केलेला आहे मोठ्या जल्लोषात सगळेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते इथे आलेले आहेत आणि ही सीट आम्ही जिंकणार हे निश्चित आहे आज या ठिकाणी भाजपाचा उमेदवार जो आहे अद्याप यांचे स्पष्ट झालेला नाही वाला उमेदवारी द्यायची याच्यात भाजपकडे आणि एनडीएकडे खूप वातावरण जे आहे ते गरूड होत चाललेलं आहे आपण पाहिलं असेल मुंबईत नाव अजून देऊ शकले नव्हते काल पर्वाकडे दिलेले आहेत मला त्याच्यातून चित्र स्पष्ट आहे की एका बाजूला महाविकास आघाडीचा सोबत संपूर्ण महाराष्ट्र आहे दुसऱ्या बाजूला भाजपला उमेदवार सापडत नाही वृत्ती ही लोकांसमोर आलेली आहे काही राजकारण एवढं गलिबचं राजकारण कधीही महाराष्ट्रात झालं नव्हतं देशात झालं नव्हतं तेवढं आज आपण पाहत आहोत पण अजूनही भाजपा नोटबंदीवर बोलायला तयार नाही जीएसटी वर बोलायला तयार नाहीये पंधरा लाखाचं जे खात्या ते त्याच्यावर बोलाय तयार नाहीये प्रधानमंत्री आवास योजना असेल त्याच्यावर बोलायला तयार नाहीये नेमक्या दहा वर्षात भाजपाने केलं काय देशासाठी आणि महाराष्ट्रासाठी अजून बोलायला मला युतीत थोडं कन्फ्युजन आहे की ईडीतून द्यायचा सीबीआयतून द्यायचा आयटीतून द्यायचा की कोणाकडून द्यायचा सरकारने परवानगी तुमची भूमिका प्रत्येक ठिकाणी स्पष्ट असते मग नाणार असो बारसो असो वाढवण असो आम्ही स्थानिक जनतेच्या सोबत उभे राहणार म्हणजे राहणार भूमिपुत्रांच्या सोबत राहणार इथे बाहेरच्या ठेकेदारांना येऊ देणार अमित शहा चा इंटरव्ह्यू मध्ये असं सांगितलंय की महाराष्ट्रात महायुती जी आहे ती चाळीस पेक्षाही अधिक जागा जिंकेल आणि जे सोबत आहेत त्यांनाच लोक मतदान करतील मला वाटतं म्हणूनच सगळे नेते भाजपचे इथे एवढ्या वेळा होतात त्यांना आहे की महाराष्ट्राला गेल्या दोन अडीच वर्षात महाराष्ट्राने जो अन्याय सहन केलेला आहे अन्याय पाहिलेला आहे भाजपाकडून तो आता आम्ही सहन करणार नाही सर हेमंत हे सोरेन म्हणाले की जो मुसलमानांचा वोट आहे तो वोट जिहाद करून आहे हेमंत सोरेन आता जेलमध्ये तो बहुजन विकास आघाडीने आरोप केलेला आहे की पोर्ट बाबत तुमची जी भूमिका आहे ती दुटप्पी आहे काय झालं बाजूल्यात कारण जिथे सरकार असतं तिथे तर सरकत असतात महत्वाची गोष्ट हीच आहे जसं मी सांगितलं आम्ही स्थानिक जनतेसोबत आहोत कुठच्याही ठेकेदारासोबत राहणार नाही आपल्याला ते लोक आपण सोबत सोबत आहेत आणि सगळी महाविकास आघाडी इथे कामाला लागते हे मी ऐकलं नाही त्याच्यावर त्या रेवण्णावर काय बोलल्यात रेवण्णाचं आपण पाहिलं असेल कर्नाटकामध्ये त्याच्यासाठी भाजपाच्या सर्वोच्च नेत्यांनी जाऊन प्रचार केला ते कुठे जर्मनीला पळालेले एक तरी अजून काही भाजपाकडून कोणी काही बोलले को? त्यांच्यावर तर आरोप झालेत केसेस झालेत म्हणजे दुसऱ्यावर बोट टाकण्याच्या आधी ज्यांनी अनेक महिलांवर बलात्कार केलेला आहे त्याला पकडणं गरजेचं त्याला तुम्ही तिकीट दिलेलं आहे त्याच्यावर बोलणं गरजेचं मला वाटतं हे नजर इथे तिथे करण्याची गोष्ट करत आहेत आज रेवण असेल आज ह्या मंत्रिमंडळात महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात दोन असे मंत्री आहेत एकावर बलात्काराचे आरोप झालेले आहेत त्याला परत घेतलेले उद्धव साहेबांनी गेटआउट केलेलं आहे दुसरे मंत्री आहेत असे ज्यांनी सुप्रियतेने अनेक शिरो दिलेले आहेत त्यांना देखील मंत्रिमंडळात घेतलेले आहे दक्षिण मध्य मुंबईमध्ये देखील असे आरोप एका उमेदवार झालेत कदाचित ते महाराष्ट्राचे रेवण्णा म्हणून निघू शकतील अजून कोण काय बोलत आहे भाजपातून